ग्रुप सटाणा या संस्थेमार्फत भरपूर असं विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य अ, सर्व ग्रुपने आणलेलं आहे आणि त्यामुळे त्या ग्रुपचं किती आभार मानावं आणि किती कौतुक करावं असं आमच्या मनात एक भावना दाटून आलेली आहे. कारण आमची जी शाळा आहे ही गावात नाही, ही एका अ, डोंगर वस्ती लगत आहे. म्हणजे ती त्या शाळेला एवढं पालकत्वच नाही. गावात राहिली म्हणजे ती शाळेला काहीतरी पालकत्व असतं आणि ते गावातले लोक काहीतरी देतात. आणि आमची जी शाळा आहे, डोंगर वस्तीतले आदिवासी मुलं मुलं इथे येतात आणि आतापर्यंत एवढी कोणी देणगी दिली नाही, पण आज तुम्ही social group Jain social group Satana यांनी अगदी भरघोस अशी अ, विद्यार्थ्यांसाठी मदत, त्यांना जे आवश्यक लागेल ते अगदी विचारून तुम्ही दिलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही आमची शाळा अ, जिल्हा परिषद चोरझिरा, आम्ही दोघी अ, शिक्षिका तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो.
ग्रुपचे सदस्य अ, म्हणून तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की जैन सोशल ग्रुप हे जे आहे हे सोशल ऍक्टिव्ह ग्रुप आहे. धार्मिक, सामाजिक या गोष्टींमध्ये जे चांगलं काम करता येईल ते करण्याचा प्रयत्न या ग्रुपचा असतो. ग्रुपच्या माध्यमाने आम्ही काहीतरी कुठे ज्या गोष्टींची अडचण आहे ती पूर्ण करायची, जेणेकरून आपण पण त्या फील्डमधून गेलेलो असतो, आपल्याला पण अनुभव असतो का ज्या टायमिंगला पेन किंवा पेन्सिलची गरज असते आणि जेव्हा ती पूर्ण होत नाही त्या कारणाने मनुष्य पुढे शिक्षण घेऊ शकत नाही किंवा काही काही अडचणी येतात आणि तो त्याचं कॅलिबर भरपूर असतं. लहान मुलांचं कॅलिबर असतं का ते चांगले लिहू शकतात, रायटर बनू शकतात, अं, चांगली पोयम गाऊ शकतात, ते पुढे पुढे जाऊन सिंगर होऊ शकतात, पण त्यांना ते कॅलिबर भेटत नाही. ते कॅलिबर भेटत नसल्यामुळे त्यांना ते प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर आम्ही जैन सोशलच्या माध्यमातून तुम्हाला कधी पण काही मदत लागली आपल्या या अ, चोर जिऱ्या या शाळेला, तर आम्ही कधी पण आम्ही तयार राहणार.
चोरझिरा शाळा.
आमचं पूर्ण ग्रुप असा तयार राहणार का कधी पण छोटी छोटी मदत किंवा मोठी मदत, कारण का ग्रुपमधले सगळे सदस्य ऍक्टिव्ह आहेत, सगळ्यांच्या व्यवस्थित अ, कामकाज असल्यामुळे सगळेजण मनापासून तयार राहतील का जिथं ज्या गोष्टीची गरज आहे.
बस बस.
असे आम्ही सटात अपंग कल्याण केंद्र आहे, तिथे आम्ही काही काही सेवा आमच्या परीने प्रत्येक परिवार देत असतो. तीच सेवा आम्ही इथं देण्याचाही तसाच प्रयत्न करू. आणि मुलांना मी एवढंच सांगू इच्छितो का जर तुम्ही शिकले, एज्युकेशन रेग्युलर घेतलं, शाळेत रेग्युलर आले तर तुमचा फायदा नक्कीच आहे. जर आपले आई वडील मोज मजुरी करत आहेत तर त्यांनी शाळेत येऊन अभ्यास करून जर पुढे सरकले तर तुम्ही असे टीचर होऊ शकतात, त्यानंतर चांगला व्यवसाय करू शकतात. हे तुमच्या हातात आहे. तर तुम्हाला एकच सांगू शकतो पुढे मोठे व्यक्ती होऊ शकता, डॉक्टर होऊ शकता, इंजिनियर होऊ शकतात. आणि शेती तर आपली सगळ्यात मूलभूत आधार आहे. तर शेती ही झालीच पाहिजे, शेतीचं नॉलेज पाहिजे, पण त्याच्यात कोणत्या टेक्नॉलॉजी नवीन आलेल्या आहेत, काय आलेल्या आहेत ते पण आपल्याला समजतं. जर आपला अभ्यास चांगला झालेला असेल तर आपल्याला टेक्नॉलॉजी समजेल. तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं अभ्यासावर जास्त भर द्यायचा आणि घरी आई वडिलांना किंवा इथं आल्यावर टीचर्सला प्रत्येक अडचणी क्वेश्चन विचारायच्या. जर क्वेश्चन विचारले तर आपल्याला काहीतरी समजेल का आपल्याला काही अडचणी येतात तर त्यांना विचारायला पाहिजे. तर सगळ्यांना काही अडचणी आल्या विचारणार ना तुम्ही टीचरला? नक्की विचारणार? हा, अरे वा, व्हेरी गुड. तर तुम्हाला काही अडचण आली पण टीचरला विचारा.
शाळेत येऊन कसं वाटतं सगळ्यांना? माझ्याशी बोलायचे, उत्तर द्यायचंय.
स हे बघा, त्या त्या तुम्हाला क्वेश्चन विचारणार आहे, तुम्ही उत्तर सांगायचंय.
कसं वाटतं सगळ्यांना? शाळेत येऊन कसं वाटतं सगळ्यांना?
शाळेत यायला आवडतं का म्हणे?
आवडतं का?
नाव काय?
निखिल बम.
तुम्ही कुठे राहतात?
सटाण्याला.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
दोन वर्ष होत आले.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
आवडतं.
तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करणार?
आमचा ग्रुप सोशल ग्रुप आहे. आमचा एक सोशल ॲक्टिव्हिटीज करण्यामध्ये आम्ही कायम अग्रेसर असतो. आम्हाला आवड आहे सोशल ॲक्टिव्हिटी करण्याची, त्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेत असतो.
तुम्ही तुमच्याशी लोक कसे वागतात?
चांगले वाटतं.
चांगले
तुम्ही तुमच्या म तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
आमचा हा सोशल ग्रुप आहे. एक एकशे आठ लोकांचा आमचा पूर्ण कपल ग्रुप आहे. आम्ही कपल ग्रुप हा कायम दर महिन्याला एक कार्यक्रम घेत असतो. आम्हाला यावर्षी प्रथमच हा सोशल ॲक्टिव्हिटी करण्याचा आणि हे सगळे मुलांबरोबर आम्हाला वेळ घालण्याचा एक वेगळा प्रसंग आलेला आहे. प्रथमच हा आलेला आहे. हाच एक चांगला क्षण वाटतोय आणि या ग्रुपमध्ये आल्यानंतर ही सोशल ॲक्टिव्हिटी आमची पहिली आहे, त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आणि हीच एक चांगली योजना आत्ते आत्ताची आठवण आहे आम्हाला.
Thank you.
तुम्हाला लहानपणी कोण व्हावे असे वाटायचे?
लहानपणी हम्म.
लहानपणी मला हा लहानपणी ना पंतप्रधान व्हायचं वाटायचे, पण आता ते जमले नाही, त्यामुळे मी प्रेसिडेंट पर्यंतच थांबलो.
बस. बोल, शक विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना आमचे विद्यार्थ्याचं विद्यार्थ्यांना शाळेबद्दल जी पूर्ण माहिती आहे ती आमचे दिनेश भाऊ देणार आहे आता, की शाळेत येण्याचे महत्व काय आणि शाळेत आल्यानंतर काय होतं आणि पुढं त्याचे काय फायदे होतात आणि शाळेत न आल्याने काय तोटे होतात, ही पूर्ण माहिती आमचे सदस्य दिनेश भाऊ देतात आहे.
लो बेटा वीरा.
सोचा कहाँ था ये जो ये जो हो गया, माना कहाँ था ये लो ये लो हो गया। चुटकी कोई काटो ना है हम तो होश में, कदमों को थामो ये है उड़ते जोश में। बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है। बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है। चल पड़े हैं हम सफर, अजनबी तो है डगर, लगता हमको मगर कुछ कर देंगे हम मगर, ख्वाब में जो दिखा पर था छिपा बस जाएगा वो नगर। बादल पे पाँव है या छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है। बादल पे।